नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरवदे, कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंना, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तो जमिनीतील मातीचा नमुना काढून त्याचे माती परीक्षण का करायचे, माती परीक्षणाची गरज का आहे, माती परीक्षणासाठी जो नमुना घेतो तो घेताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे आणि मातीचा नमुना कशा पद्धतीने आपण शेतामधून काढला पाहिजे याविषयी आज माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बंधूंना, आपण जसं आपल्या शरीरातील रक्ताची तपासणी करून आपल्या रक्तामध्ये कोणकोणत्या रोगाचे किंवा कोणत्या आजाराचे आपल्याला आजार झालेला आहे याचे निदान करतो, त्या पद्धतीनेच आपल्या जमिनीतील वेगवेगळ्या समस्या, जमिनीमध्ये उपलब्ध असणारे अन्नद्रव्य, पोषकद्रव्ये हे किती प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत या गोष्टींची माहिती आपण फक्त डोळ्यानं जमीन पाहून त्या ठिकाणी अंदाज लावू शकत नाही आणि जरी अंदाज लावला तरी तो योग्य पद्धतीने लावला आहे की नाही हे आपणाला समजत नाही. त्यामुळेच आपल्या जमिनीचे माती परीक्षण करणे खूप आवश्यक आहे. आपल्या जमिनीमध्ये कोणती अन्नद्रव्ये किती प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत यावरूनच आपण पुढील हंगामामध्ये आपल्या शेतामध्ये कोणती पिके घेणार आहोत त्या पिकाला आवश्यक असणारी अन्नद्रव्याची गरज ही योग्य पद्धतीने भागवू शकतो आणि त्या ठिकाणी आपला जो अतिरिक्त होणारा खर्च आहे तो त्या ठिकाणी टाळू शकतो. त्याबरोबरच आपल्या जमिनीमध्ये कोणत्या समस्या आहेत, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे, जमिनीचा सामू किती आहे, त्याबरोबरच वेगवेगळ्या गोष्टींची आपल्याला माती परीक्षण केल्यामुळे माहिती होते आणि ह्या गोष्टी माहीत झाल्यामुळे आपण त्या ठिकाणी त्या समस्येवर योग्य प्रकारे उपाययोजना करून त्या ठिकाणी आपल्या जमिनीची सुधारणा करू शकतो. अशा पद्धतीने या वेगवेगळ्या गोष्टीसाठी आपण आपल्या जमिनीचा माती परीक्षण करून घेणे खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो माती परीक्षण करायचे आहे तर माती परीक्षण करण्यासाठी नमुना घेताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी किंवा दक्षता घेणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी मातीचा नमुना घेत असताना आपण हा पिके काढल्यानंतर किंवा पिकाची पेरणी करण्यापूर्वी किंवा खते दिल्यानंतर हे सर्वसाधारणपणे 3 महिन्यानंतर माती नमुना घेणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर माती नमुना घेताना हा सर्व नमुने एकत्र न करता त्या ठिकाणी आपण मातीचा रंग, मातीचा खडकाळपणा, बागायत, जिरायत, त्याबरोबरच शेतीचे स्थितीनुसार वेगवेगळे भाग पाडून त्या ठिकाणी आपण प्रत्येक भागातील मातीचा नमुना वेगवेगळा घेऊन त्याचे परीक्षण केले तर त्या ठिकाणी आपणाला योग्य पद्धतीने मातीचे परीक्षण करून त्या ठिकाणी प्राप्त होणारा अहवाल हा चांगल्या पद्धतीने मिळेल. त्याच्यानंतर मातीचा नमुना घेत असताना आपण आपल्या शेतामध्ये ज्या ठिकाणी आपण जनावरे बांधतो त्याबरोबरच ज्या ठिकाणी आपण शेतातील शेणखत, कंपोस्ट खत टाकतो, त्याबरोबरच काडी कचरा टाकतो, ज्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये दलदलीचे ठिकाण आहे किंवा जागा आहे किंवा आपल्या शेताचे जुने किंवा नवीन बांध, त्याबरोबरच आपल्या शेतामध्ये जे काही झाडं असतात त्या झाडाखालील नमुना हे या ठिकाणचा नमुना घेणे टाळावे. जर आपण या ठिकाणचा नमुना घेतला तर तो योग्य पद्धतीने आपल्याला अहवाल मिळणार नाही आणि त्यामुळे आपणाला योग्य पद्धतीने अहवाल न मिळाल्यामुळे आपण जे काही खताचे प्रमाण वापरणार आहोत पिकांना, त्याबरोबर ज्या काही उपाययोजना करणार आहे ते योग्य पद्धतीने होणार नाही आणि त्या ठिकाणी आपला अतिरिक्त खर्च वाढेल किंवा पिकांना अन्नद्रव्याची गरज असतानाही आपण त्या ठिकाणी नमुना चांगला, अहवाल चांगला आल्यामुळे त्या ठिकाणी खते कमी देईल, तर त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या उत्पादनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. मातीचा नमुना जेव्हा आपण काढतो तो भरण्यासाठी शक्यतो कापडी पिशवीचाच वापर करावा आणि प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करीत असेल तर ती प्लॅस्टिकची पिशवी नवीन असावी. त्या पिशवीचा वापर आपण रासायनिक खते किंवा रसायने यांच्यासाठी केलेला नसावा. त्याबरोबरच मातीचा नमुना घेत असताना मातीचा नमुना काढण्यासाठी जे काय आपण अवजारांचा वापर करतो ती अवजारे गंजलेली किंवा तांबरलेली नसावी. त्याबरोबरच मातीचा नमुना घेत असताना तो वाळलेलीच माती असणे आवश्यक आहे आणि जर वाळलेली माती नसेल तर ती सावलीमध्ये सुकवून तो नमुना पिशवीमध्ये भरावा. अशा पद्धतीने आपण मातीचा नमुना घेत असताना वेगवेगळ्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण मातीचा नमुना कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे या गोष्टीची आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. आपण जेव्हा निवडतो जमिनीचा भाग, आपण एका क्षेत्रामधील मातीचा नमुना काढतो, त्या क्षेत्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये नागमोडी रेषा काढून त्या नागमोडी रेषाच्या वळणावर इंग्रजी व्ही आकाराचा खड्डा घ्यावा. आपण झिगझॅग पद्धतीने आपल्या शेतामध्ये नागमोडी रेषा काढून त्या प्रत्येक नागमोडी रेषेच्या प्रत्येक वळणावर इंग्रजी व्ही आकाराचा गड्डा करून त्या गड्ड्यामधील मातीचा नमुना घ्यावा. मातीचा नमुना घेत असताना खड्डा किती खोलीपर्यंत करावा हेही माहीत असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी आपण हंगामी पिकासाठी जर खड्डा करत असेल तर तो 20 सेंटीमीटरपर्यंत करावा आणि ऊस, कापूस हे काही नगदी पिकं आहे, त्या नगदी पिकांसाठी जर आपण मातीचा नमुना घेत असेल तर त्या ठिकाणी तो 30 सेंटीमीटरपर्यंतचा खड्डा करावा. आणि फळपिकासाठी आपण मातीचा नमुना घेत असताना तो त्या फळपिकाच्या बुंद्यापासून 1 ते 1.5 फूट जागा सोडून झाडाच्या परिघामधून साधारणपणे 90 सेंटीमीटरचा खड्डा खणून त्यामधून आपण मातीचा नमुना घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा आपला खड्डा खोदून होतो तेव्हा खड्ड्याच्या चार बाजू तयार होतात. त्या चार बाजूपैकी एका बाजूला किंवा त्या खड्ड्याच्या सर्व बाजूनी वरपासून खालपर्यंत एक समान जाडीचा आपण तो तासून घ्यावा भाग आणि ती स्वच्छ तासलेली माती ज्यामध्ये खड्ड्याच्या वरच्या भागापासून खालच्या भागापर्यंत सर्व माती येईल अशा पद्धतीने ती माती गोळा करून गोणपाटावर घ्यावी आणि गोणपाटावर प्रत्येक खड्ड्यामधील माती गोळा करून त्या ठिकाणी ती पूर्ण एकत्रितपणे मिसळवून घ्यावी आणि त्या मातीचे समान चार भाग करावे. मातीचे समान चार भाग केल्यानंतर 1, 2, 3, 4 असे चार भाग होतील आणि या चार भागापैकी पहिला आणि चौथा भाग हा बाजूला काढून टाकावा आणि दुसरा आणि तिसरा भाग एकत्रित मिसळून परत त्याचे 1, 2, 3, 4 असे समान चार भाग करावे. अशा पद्धतीने ही क्रिया आपण जोपर्यंत आपला मातीचा नमुना हा अर्धा ते पाऊण किलो शिल्लक राहत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने समान चार भाग करायचे. त्याच्यानंतर पहिला आणि चौथा काढून टाकायचा, दुसरा तिसरा घ्यायचा, त्याच्यानंतर अजून परत मिसळवायचे. अशा पद्धतीने ही क्रिया अर्धा ते पाऊण किलो मातीचा नमुना शिल्लक राहीपर्यंत करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर हे आपण जो काही मातीचा नमुना अर्धा ते पाऊण किलो बाजूला काढला तो नमुना जर ओलसर असेल तर तो सावलीमध्ये सुकवून नंतरच पिशवीमध्ये भरावा, त्यामुळे तो चांगल्या पद्धतीने त्याचा अहवाल आपल्याला मिळेल. आणि शक्यतो प्लॅस्टिक पिशवीचा वापर टाळावा आणि वापरतच असाल तर ती प्लॅस्टिक पिशवी नवीन असावी, ती याच्या अगोदर रासायनिक खते किंवा रसायनांसाठी वापरलेली नसावी. त्याबरोबरच हा माती नमुना तयार झाल्यानंतर त्याच्यासोबत आपल्याला आपली माहिती देणे आवश्यक आहे. तर यामध्ये शेतकऱ्याचे पूर्ण नाव, त्याचे गाव, तालुका, जिल्हा, त्याच्यानंतर त्याचा सर्वे नंबर, त्या सर्वे नंबरचे क्षेत्र, ते शेत कोरडवाहू आहे की बागायती आहे याचाही उल्लेख करणे आवश्यक आहे. त्याच्याबरोबर जमीन मध्यम आहे, भारी आहे की हलकी आहे याचाही उल्लेख करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण मागील हंगामामध्ये कोणत्या पिकांची लागवड केली होती आणि पुढील हंगामामध्ये कोणत्या पिकांची लागवड करणार या गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या जमिनीचे माती परीक्षण करून का घ्यायचे, माती परीक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी मातीचा नमुना घेताना कोणकोणत्या बाबींची दक्षता घेणे किंवा काळजी घेणे आवश्यक आहे, त्याबरोबरच मातीचा नमुना कशा पद्धतीने काढायला पाहिजे या गोष्टींचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.